फळ्यावर दिसणारे चोवीस शब्द जर तुमचे नसतील किंवा तुम्हाला ते करायची इच्छा नसेल तर इंग्रजी शिकणं तुम्ही विसरा. खरं तर याच्यावर मी ऑलरेडी तीन वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं की हे चोवीस शब्द, ट्वेंटी फोर वर्ड्स जर तुम्हाला येत नसतील तर पुढची सगळीच तुमची कॉन्सेप्ट आहे इंग्रजीची ती वीक राहील. म्हणजे आपल्या हा चॅनलचं किंवा माझ्या प्रत्येक लेक्चर लेक्चरचं कॉन्सेप्ट हीच असते की कम टू the basic. प्रत्येक गोष्टीचं बेसिक सुंदर केलं ना, इम्प्रूव्ह केलं की तुम्हाला बाकीच्या पुढच्या गोष्टी इझिली कळतात. सो बघा, हे चोवीस शब्द म्हणजे काय आहेत? हे आहेत पर्सनल प्रोनाऊन. पण हे जर तुमचे नसतील तर तुम्हाला इंग्रजी लिहिणं, बोलणं अवघड जाईल. तुम्ही कुठल्याही तुमच्या पुस्तकातलं एखादं पॅरेग्राफ बघा आणि त्याच्यामध्ये प्रत्येक लाईन्समध्ये तुम्हाला हे शब्द दिसतीलच आणि त्यामुळे हे शब्द तुम्हाला येणं आवश्यक आहे. अर्थात जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुमचा स्कोर जरूर मला सांगणारच आहात, पण जर तुम्ही पालक असाल तर मी आग्रह करेन की हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत बघा आणि ट्वेंटी फोर वर्ड्सपैकी त्याला किती शब्द समजलेले आहेत किंवा येत आहेत हे तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या पाल्याचं बेसिकच कच्चं आहे. आणि जर बेसिक कच्चं असेल तर तुम्ही इंग्रजीच्या पुढे कितीही गोष्टी शिकायचा प्रयत्न केला तरी तो त्याच्यामध्ये वीकच राहील. सो बघा, हे चोवीस शब्दामध्ये जसं की मी, जसं आपण मराठीमध्ये मी म्हणतो, इंग्रजीमध्ये मी साठी काय म्हटलं जातं तर येस I. आणि मला माहिती आहे हे बेसिक वर्ड आहे, तुम्हाला येत असते. तू, जेव्हा आपण समोरच्याला तू असं म्हणतो, इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो? You. Very good. तुम्ही, आपण मराठीमध्ये तुम्ही म्हणतो, जसं की अनेक लोक असतील तर आपण म्हणतो तुम्ही. तुम्ही कोण आहात? समजा इथे चार पाच लोक आहेत तर तुम्ही तुम्ही म्हणतो आणि इंग्रजीमध्ये तुम्हीसाठी सुद्धा आपण काय म्हणतो? यूच. तो, समजा एखादा पुरुष असेल, पुरुषवाचक शब्द आहे आणि त्याचा उल्लेख आपण तो करतो. तो पोलीसवाला आहे, तो चोर आहे, तो गुन्हेगार आहे, तो मुख्यमंत्री आहे, कोणी जो पुरुष आहे आपण तो म्हणतो. इंग्रजीमध्ये आपण त्याला ही म्हणतो. पण त्याच वेळी जर तुम्हाला ती म्हणायचं असेल, जसं एखादा स्त्रीवाचक शब्द असेल, ती नर्स आहे, ती डॉक्टर आहे, ती शिक्षिका आहे, ती माझी बहीण आहे, तर इंग्रजीमध्ये तीसाठी तुम्ही शी म्हणता. आता जर तुम्हाला ते किंवा तो किंवा ती, आता तुम्ही म्हणणार सर ऑलरेडी हे झालंय, तो किंवा ती किंवा ते, तर मग हे काय? तर इंग्रजीमध्ये ना जर एखादा निर्जीव वस्तू असेल किंवा प्राणी पक्षी असतील तर त्यांच्यासाठी जर तुम्हाला उल्लेख करायचा असेल, भले हा तो शब्द हा पुरुषासाठी नाही आहे तर प्राण्यासाठी आहे, तर तुम्हाला तो साठी ही घेता येत नाही किंवा तीसाठी तुम्हाला शी घेता येत नाही, ते साठी तुम्हाला, ह्या तिघांसाठी तुम्हाला एक शब्द असतो आणि त्याला आपण म्हणतो इट.
म्हणजे सिम्पली जर तुम्ही म्हटलं तो वाघ आहे तर तुम्हाला he is a tiger असं म्हणता येणार नाही, तुम्हाला म्हणावं लागेल it is a tiger. So प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी तुम्हाला इट वापरायचं असतं. आम्ही जेव्हा आपण आपल्या सगळ्यांबद्दल बोलतो, आपण मराठीमध्ये आम्ही म्हणतो, इंग्रजीमध्ये आपण त्याला वी म्हणतो. आणि ते, त्या, ती. पुन्हा इथे गंमत काय, तुम्ही म्हणणार सर ते इथे पण आलंय, तेला आपण ऑलरेडी it म्हटलं, तिला आपण शी म्हटलं, मग हे पुन्हा पुन्हा काय? तर लक्षात घ्या, हे अनेक वचनासाठी आहेत. म्हणजे जर अनेक गोष्टी तुम्हाला सांगायच्या असतील, जसं ही ती ही एकच आहे, ती मुलगी आहे, पण जर त्या मुली आहेत, अनेक आहेत, बरोबर, ती समजा आपण म्हटलं ती किंवा ते माझे नातेवाईक आहेत, ती मुलं आहेत. सो जेव्हा अनेक गोष्टींचा बोध करतो आपण, आपण म्हणतो दे. सो ऑब्झर्व करा, ह्या पहिल्या आठ शब्दांमध्येच तुम्हाला किती शब्दांमध्ये कन्फ्युजन सुरू झालं. आता बघा, हे जे आहेत ना, हे नॉमिनेटिव्ह केस किंवा ह्याला सब्जेक्टिव्ह केस म्हणतात. हे तुम्हाला नेहमी वाक्यांमध्ये ॲज अ सब्जेक्ट यूज करायचे असतात, म्हणून त्याला सब्जेक्टिव्ह म्हणतात. हे कधीही म्हणजे क्रियापदाच्या अगोदर हे येतात. अर्थात हा झाला स्ट्रक्चरचा भाग. आपला शब्द तुम्हाला येतात की नाही हे बघणं गरजेचं आहे. आता हे जे शब्द आहेत ना, हे ऑब्जेक्टिव्ह आहेत. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे जेव्हा आपण ॲज अ ऑब्जेक्ट शब्द घेतो तेव्हा ते आपण हे वापरतो. आता ऑब्जेक्ट म्हणजे काय, सब्जेक्ट म्हणजे काय, ते मी थोडक्यात तुम्हाला नंतर सांगेन. बट जेव्हा आपण मला म्हणतो, त्याने मला मारलं, आता हा जो मला आहे ना, त्याच्यासाठी तुम्ही इंग्रजीमध्ये काय म्हणता? मी. पण तीच गोष्ट असेल, त्याने तुला मारलं तर तुलाला काय म्हटलं जातं? यूच. त्याने तुम्हाला मारलं म्हणजे या तुम्हालासाठी तुम्हाला पुन्हा काय वापरायचं आहे? यूच. सो एक लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये ना तू म्हणा, तुम्ही म्हणा, तुला म्हणा, तुम्हाला म्हणा, तुम्हाला यूच वापरायचं आहे. सो सोपी गोष्ट आहे. त्याला, जर त्याने त्याला मारलं किंवा तिने त्याला मारलं, सो त्याला तुम्ही काय म्हणणार? बऱ्याच जणांना त्याला काय म्हणतात ते माहिती नसतं. हिम. पण त्याने तिला मारलं म्हणायचं असेल तर सो तिलाला हर. आता पुन्हा तुम्ही म्हणणार सर त्याला आणि तिला ऑलरेडी झालंय, मग इथे पुन्हा का लिहिलं? इंग्रजीमध्ये दोन गोष्टी आहेत. आपल्या मराठीमध्ये आपण पुरुषाला पण त्याला म्हणतो, एखादी निर्जीव गोष्ट असेल किंवा प्राणी पक्षी असेल तरी आपण त्याला म्हणतो. इंग्रजीमध्ये तसा नाही. इंग्रजीमध्ये जर हा त्याला निर्जीव वस्तू असेल, प्राणी पक्षी असेल तर तुम्हाला त्याच्या ठिकाणी वापरायचं असतं इट. काय वापरायचं आहे? इट. आम्हाला, आम्हाला, त्याने आम्हाला मारलं तर तुम्ही काय म्हणता? आम्हाला काय म्हणणार? अस. त्यांना, त्याने त्यांना मारलं तर मग त्यांना ना काय म्हणणार?
दे. आता एक लक्षात घ्या, या शब्दांना ऑब्जेक्टिव्ह म्हणतात. ऑब्जेक्टिव्हचा अर्थ असा, हे शब्द नेहमी क्रियापदाच्या नंतर येणार. लक्षात आलं का? एक क्रियापद असणार आणि त्या क्रियापदाच्या अगोदर, म्हणजे अगोदर येणार नाही. जसं आता फॉर एक्झाम्पल मला आईस्क्रीम आवडतं, तर तुम्ही म्हणणार हा सर मला आम्ही मी पाठांतर केले, तुम्ही म्हणणार मी, नो. तिथे तुम्हाला म्हटलं पाहिजे आय, कारण इथे आवडणे म्हणजे लाईक he verb आहे आणि आपलं काय म्हणणं आहे की हे जे ऑब्जेक्ट आहेत ना हे नेहमी व्हर्बच्या नंतर येणार. हा मी शब्द कधी अगोदर येणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे तो सब्जेक्ट म्हणून येणार नाही, तो ऑब्जेक्ट म्हणून हे सगळे शब्द येतील. त्यामुळे थोडासा गोंधळ असा होतो, जर तुम्ही पाठांतर केलेलं असेल तर कधी कधी काय होतं, सर त्याला आईस्क्रीम आवडतं, मग तुम्ही काय करता, त्याला him, him like ice cream, no. तुम्हाला म्हणायचं असतं he like, कशाला का, he likes an ice cream, simple. So हे शब्द पाठांतर करणं गरजेचं आहे. हे सिक्स्टीन झाले. आत्ता पुढचे आठ, हे जे आहे ते पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल ना, माझा मुलगा, माझी मुलगी. सो माझाला काय म्हणतात, आपल्यातल्या बऱ्याच जणांना माहिती आहे, माय. पण हे जे वर्ड्स आहेत ना हे कधी एकटे येत नाहीत. इंग्रजीमध्ये हे शब्द एकटे येतील. म्हणजे तुम्ही सिम्पली आईच्या जोडीला काहीच बघणार नाही. म्हणजे तुम्ही म्हणणार I go to school, you go to school, काही प्रॉब्लेम नाही. किंवा इथे मी जसं म्हटलं he show me, he beat me, so simply तुम्हाला हे एकटे शब्द येतील. पण तुम्ही कधी असं म्हणणार नाही this is my, no. मायच्या पुढे तुम्हाला काहीतरी म्हणावं लागेल, this is my house, this is my bungalow, this is my school. So हे शब्द नेहमी कोणाला तरी घेऊन येतात सोबत. सो माझाला माय म्हणा. तुझा, तुझाला काय म्हणणार तुम्ही? Yes, your. So बऱ्याच मुलांचं इथे कन्फ्युजन असतं, तुझाला यू वगैरे म्हणतात, हे पाठांतर नसतं. तुमचा, अनेक लोकांची एखादी गोष्ट असेल, तुझा म्हणजे एकट्याचा, पण तुमचा म्हणजे तुमच्या सगळ्यांचं. सो त्याच्यासाठी सुद्धा इंग्रजीमध्ये युअरच म्हटलं जातं. लक्षात आलं? आता एखादी गोष्ट त्याचा, एखाद्या पुरुषाची एखादी गोष्ट असेल, म्हणजे समजा तुम्हाला म्हणायचे त्याची बाईक, त्याचा मित्र, सो त्याचाला काय म्हणतात? His. So I am sure तुमच्यातल्या बऱ्याच जणांना हा शब्द आठवलाच नसेल किंवा माहितीच नसेल. तिचा म्हणजे जसे की तिची मैत्रीण, तिची आई, तिचे बाबा, जेव्हा तिचं असं एखाद्या मुलीबद्दल म्हणता, तिचाला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो हर.
पण जर तुम्हाला त्याचा किंवा तिचा, आता तुम्ही पुन्हा म्हणणार सर ऑलरेडी झालंय. इंग्रजीमध्ये कॉन्सेप्ट आहे, तुम्हाला मी वारंवार सांगतो की जर व्यक्तीबद्दल तुम्हाला सांगायचं असेल तर हिज आणि हर, पण तीच त्याचा तिचा जर निर्जीव प्राणी, प्राणी, पक्षी, निर्जीव वस्तू अशा गोष्टींबद्दल असेल तर तुम्हाला वापरायचं असतं इट्स. हे लक्षात ठेवणं खूप सोपं आहे, फक्त सगळीकडे इट लक्षात ठेवायचं आहे. आमचा, आमचाला तुम्ही काय म्हणणार? आमचा म्हणजे अवर. आमचा, सगळ्यांचा, जी गोष्ट आपली सगळ्यांची असते. आमचा देश म्हटलं तर आपण म्हणू our nation, our country. आमची शाळा म्हटली तर आपण म्हणू our school. लक्षात आलं का? आमचं, आमचं garden, our garden. So simply जेव्हा आपला सगळ्यांची ती गोष्ट आहे आपण म्हणतो अवर. त्यांचा, त्यांचाला आपण म्हणतो there. So आता एक गोष्ट आवर्जून तुम्ही बघून घ्या की हे ट्वेंटी फोर वर्ड्स तुमचे पाठांतर होते का? तुमचा स्कोअर किती झाला? ट्वेंटी फोर पैकी तुमचे किती बरोबर आले? ट्वेंटी फोर आले का? ट्वेंटी आले का? फिफ्टीन आले का? टेन आले का? फाईव्ह आले का? हे जरूर सांगा. आणि येस, जर हे शब्द तुमचे नसतील तर आजपासून तुम्हाला पाठांतर करायला सुरुवात करायची आहे, कारण हे जर केले नाहीत तर तुम्ही पुढे कुठलीही गोष्ट तुम्ही इंग्रजीमध्ये करायला जरी गेलात तरी तुम्हाला ते येणार नाही, कारण हे बेसिक आहे. सो I am sure की आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला इंग्रजीचं नेमकं काय करायचं हे कळलं असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. धन्यवाद.